पोलीस वगैरे आहे सगळे. हे बघा, इकडे पण लोक आहेत गोळा झालेली, सगळे बघताय काय झालं काय माहिती, बाहेर कळना. मध्येच कुठंतरी ट्रेन थांबली. हे बघा, अरे यार, कोणीतरी गेलं ट्रेनच्या खाली, कोणीतरी कटलं. हो हो, ते इथंच इथंच आपल्या डब्याच्या पुढं. हा, इथंच पोलीस आहे, ते फोटो काढतायत आता. काय माहिती कुठनं पडले, पण आपलेच इथे तिथं पुढं.
बाहेर गर्दी होती, गेट खोलली ना, गर्दी होती, बॅचलर सगळे होते ना ते.
लेडीज म्हणतायत, लेडीज पडली म्हणतायत. इकडं पोलीस वगैरे पण आहेत ना. आता काय माहिती इथं ट्रेन किती वेळ थांबणार, आता किती वेळ थांबणार काय माहिती ट्रेन. पण इथं मेजरमध्ये काहीतरी झालेलं आहे.
तोपर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही तोपर्यंत.
बघा पोलिसांची. लगेच म्हणजे आता पोलिसांचं इथंच असते ना, लगेच कसे काय म्हणजे लगेच येणार ना पोलीस. हा, मग ते आजी म्हणतायत की लगेच कसे काय आले पोलीस. आता निघालेली आहे ट्रेन. हे बघा, लोकांची गर्दी पण बाहेर आहे. आता काय दिसणार नाही, काय दिसत. त्यांनी आता ट्रेन पुढे घेतील ना ते. पडलं असेल कोणी दारातनं, दारातनच पडलेलं वाटतं. खूप गर्दी होती गाडीवरती. विदाऊट रिझर्वेशन वाले पण याच्यातच आले आणि रिझर्वेशन वाले पण, वेटिंग वाले पण. गर्दी झाली ना डब्यामध्ये. जेव्हा बाळा. जनरल वाले पण याच्यामध्येच आले ना, घेतली त्यांनी पुढे पण.
हा, गाडी मॅग्नम आहे.
सर भाऊ दादा सरकता का इकडनं?
विनोद बसायला बसायचं.
हा हा
बसा. नाही नाही, काढतात ते, बॉडी आहे ना बाहेर करून गाडी काढून आले.
हो, ते अडकले काय हे.
बस ना तिथे. काय बघतोय?
अरे बापरे, 7-8 तुकडा हो गया बोलताय वो.
हा, मग काढलं का बाहेर?
7-8 तुकडा हो गया. ते आता काढायसाठीच पुढे घेतली असेल ना, म्हणजे मधी.
अरे बापरे. नाही नाही, होय वर जाऊन झोप.
नाही नाही, मी जातो ना. हो, 2 मिनिट फक्त गाडी चालवतो ना वरती जातो. वरती जाऊन बसतो. त्याला बसायचं ना,
हाय प्रीतीताई, welcome live मध्ये.
हवा लागते का वरती?
आवाज येतो का प्रीतीताई माझा?
फाईल आहे वरती.
संपली तुमची लाईव्ह?
वरती जाऊ का?
हा, फाईल वरती बघ.
तुला वर काय झाला? झोपत नाही गाडीमध्ये.
थांबलेलो आहे आम्ही आता एका ठिकाणी. इथं मेजर ऍक्सिडेंट झाला, कुठली तरी लेडीज खाली आली गाडी खाली,
तिथे चालू आहे, तिथं
बहुतेक पडली ती दारातनं
लेडीज आहे.
आणि जवळजवळ 7 ते 8 तुकडे झालेत त्या लेडीजचे.
पुढं काय तिथे आहे, समोर वॉशरूम आहे ना, तिथे तिथे पडलं. तिथं आहे, इकडं आहे, तिथं गर्दी होती त्यामुळे तिकडे पाठवलं.
लाईव्हला येणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा, म्हणजे कळेल लाईव्हला कोण आलेला आहे.
तिकडे काय रस्ता क्रॉस केला तिकडे. चालेल असं.
तेव्हा ते फाईलची पिशवी द्या.
दर्श, त्यांना सांग म्हणा मी जेवतोय. भैया, ओ भैया, वो खाना खा रहा है ना, पूरे उसके ऊपर ही आ गए.
काय आलं?
तो जेवतोय तो भैया तिकडनं त्याच्या अंगावरनं बघतोय, तो गेला पाठीमागे. तिथूनच होतो बघा.
बाहेर काढत असेल ना त्याला,
हा
बाहेर काढत असेल.
नाही, नंतर तुम्ही जेवा की. त्याला विचारा जेवायचंय का?
जेवलास का? खरं ते तर म्हणतात नाही जेवला तू.
जेवायचं असेल तर सांग मग.
काकू दिसलं तर व्हिडिओ काढ. काकू, तू काकू दिसलं तर व्हिडिओ काढ.
हम्म, नाही दिसणार ते, मधी असते, मधी आहे ना मधी.
गाडी पुढे घेतली ना.
हा मधी आहे ते. आता गाडी पण पुढे घेतली ना, 2 डबे जवळजवळ पुढे आलेले आहेत.
हे 52 नंबर किसका? 52 नंबर कुठं? 52 नंबर.
हाँ?
एक ये
किसका है? बावन तो उठा तो सही, उनको बैठा
लौड़ा तो करना बस. अपना एक सीट इधर है, आंटी को उठा दे.
उठाओ. 52 सीट, लॉयर सीट है.
लोअर उनका है.
तरी पण रिझर्वेशन वाले वर पण बसतायत, खाली पण बसतायत, असं कसं तुम्ही करता?
आंटी उठो.
वर पण तुम्ही बसताय, खाली पण बसताय.
तीन सीट है, एक दोन.
हा, मग तुम्ही वरती पण बसलाय ना, वर पण बसलाय ना.
त्यांना म्हणा थोडा वेळ बसा ना इकडं.
52 सीट आपला है, अपना है, मतलब
हा,
तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे.
कंफर्म कंफर्म सीट है.
हे लोक काय करतायत, बसतायत, खालच्यांना पण उठवतायत.
एक काम करा, हे वरती करा, म्हणजे मग मी रांग टाकते, मग कोण बसणार नाही, है ना.
हाँ?
झाली बघा गाडी चालू.
हॉस्पिटल जाते हैं हम, डॉक्टर का. हाँ ठीक है. अरे कराने का तो कुछ नहीं होएगा, मतलब कोई रहेगा तो मैं नंबर ले लूँ, मेरा नंबर ले, मेरा नंबर ले, मतलब मैं आएगा, मतलब तुमको नंबर.
खाली पण बसायचं, वरती पण बसायचं.
हाँ नहीं कुछ नहीं होएगा. 9322 ले लो, मैं है इधर, यही गाड़ी है. 932258222258 8 93225822. काय का टायमिंग बोलून
कल्याणच्या पुढचं आहे.
दर्श, तुझं झालं की तू इकडे ये, मग मी जाते. झालंय ना? पाणी पिला का?
ठीक है.
पाणी पिला का? तुम्ही बसता.
ये ना, चल
हम्म, चले बाळा,
गर्दी आहे मला काय
इकडनं खाली मोबाईल ठेवायचा. हा, आलं का लक्षात?
चले.
खाली ठेवायचा.
डॉक्टर
आपका हो गया क्या?